मेरे देश की धरती सोना उगले, उगले हिरे मोती. कुठंतरी हे जे गाणं आहे आता सार्थक होतंय असंच वाटतंय. शेतकरी मित्रांनो नमस्कार. भारत कृषी सेवेच्या महाराष्ट्रातील नंबर 1 सेवेमध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण त्याच गव्हाच्या प्लॉटमध्ये आहोत ज्या ठिकाणी आपण झायडेक्स कंपनीचं झायटोनिक एम असेल, त्याचबरोबर NPK असेल, फक्त हेच सोडलं होतं. त्यानंतर चांगल्या मुळ्यांच्या वाढीसाठी सुद्धा परफोलिब्रियम हे देखील ड्रिपच्या माध्यमातून सोडलं होतं. जबरदस्त असा हा गव्हाचा प्लॉट आलेला आहे. एकरी जे उत्पादन आहे हे पहिल्यापेक्षा जास्तच निघणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. शेतकरी बांधवांनो, लोंबीची आपण अवस्था बघताय, कुठलाही GA नाही, 6BA नाही, तरीसुद्धा लोंबी जबरदस्त आहे. आता आपला प्लॉट जर या अवस्थेमध्ये असेल तर आपण पाट पाण्याद्वारे महापीक असेल किंवा इतर कुठल्याही कंपनीचं 05234 किंवा फॉस्फरिक ॲसिड ड्रिपमधून किंवा पाट पाण्याने सोडावं. जबरदस्त जे गव्हाची संख्या आहे, गव्हाचं जे वजन आहे अतिशय जबरदस्त भरणार आहे. आपण सुद्धा अशा प्रकारच्या उत्पादनासाठी आजच भारत कृषी सेवा हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.